खोतवाडी येथे आरोही बारजवळ तारदाळ येथील जावईवाडी परिसरातील मयूर दीपक कांबळे वय 25 या युवकाचा तिघा युवकांनी धारधार शस्त्राने सपासप वार करून निर्घृण खून केला. ही घटना शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी रात्री उशिरा शहापूर पोलिसांनी विनायक संभाजी चौगुले, अंकुश निलेश माने व रेहान रमजान मुजावर या तिघांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या खोतवाडी गावामध्ये मयूर दीपक कांबळे या युवकाचा आहे. युवक कांबळे हा तारदाळ येथील जावईवाडीमध्ये राहण्यास आहे. तो हमालीचं काम करत होता. मयूर व त्याचा मित्र चव्हाण या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादावादीचे प्रकार घडत होते. गेल्या काही दिवसांमध्ये या दोघांमध्ये मोठा वादही झाला होता. तर शेजाऱ्यांनी व त्याच्या मित्रांनी हा वाद मिटवला होता. पण पुन्हा काल सकाळी वादाचं रूपांतर घडलं. पुन्हा दोघांची भांडणं मिटवण्यात आली. त्यातच तारदाळ येथीलच चार युवक एका बारमध्ये दारू पिण्यासाठी बसले होते. यावेळी पूर्वीच्या अनैतिक संबंधातून झालेल्या वादाचा राग उफाळून आल्यानं जोरदार वादावादी झाली. यावेळी मारेकऱ्यांनी तलवारीसारख्या धारदार शस्त्राने मयूरला गाठून हल्ला चढवला. तसेच मयूर खाली कोसळल्यानं मारेकऱ्यांनी दगड घेऊन डोक्याचा अक्षरशः छेंदामेंदा केला. त्यामुळे तो जागीच मृत झाला. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला असून उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवे यांनी घटनास्थळी भेट दिली व इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर मयूरचे मित्रमंडळी व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.